Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच राजकीय पक्षांनी मोठी तयारी सुरू केली आहे. शरद पवार गटानं शिवस्वराज्य यात्रेला आजपासून सुरुवात केली आहे. आज राज्यात पुन्हा रयतेचे राज्य आणण्यासाठी शिवस्वराज्य यात्रा काढणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी दिली आहे. ही यात्रा आज शुक्रवारी शिवनेरी किल्ल्यावरून सुरू झाली. यात्रेत महायुतीचे काळे कारनामे जनतेपुढे उघड केले जातील असा इशारा त्यांनी दिला. मात्र शिवस्वराज्य यात्रेच्या पहिल्याच दिवशी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते थोडक्यात बचावल्याची घटना घडली आहे. शिवस्वराज्य यात्रेच्या पहिल्याच दिवशी किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी असलेल्या जुन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घातला. क्रेनच्या साहाय्यानं पुतळ्याला पुष्पहार घालून खाली येत असताना क्रेनची ट्रॉलीमध्ये बिघाड झाला. यामुळे जयंत पाटील, अमोल कोल्हे, रोहिणी खडसे, मेहबूब शेख थोडक्यात बचावलेत. सुदैवानं यात कोणाला दुखापत झाली नसून सर्वजण थोडक्यात बचावलेत. याचा व्हिडिओ देखील समोर आलाय. पुष्पहार घालून खाली उतरताना अर्ध्यावर पोहोचल्यावर क्रेन तुटली. जयंत पाटील, अमोल कोल्हे, रोहिणी खडसे, मेहबूब शेख खाली पडण्याची शक्यता होती. सुदैवानं कुणालाही दुखापत झाली नाही, पण यात्रेच्या सुरुवातीलाच ही घटना घडल्यानं उपस्थितांमध्ये खळबळ उडाली. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.